आदर्भ या भूमीमध्ये झालेला आहे ज्ञानेश्वर माऊली तुक तुकाराम महाराजांचा अध्यात्म या भूमीमध्ये आहे आणि ह्या भूमीतला शिरू लोकसभा मतदार संघाचा खासदार कसा असला पाहिजे डॉ राहुल कोले साहेब तुम्ही या मतदारसंघाचे ब्रँड आ ब्रँड जसे गाड्यांमध्ये मशिनीचा ब्रँड असतो

आदिशक्ती शक्ती तुळजा भवाने हिंदुस्थानचा राज्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज <laughs> आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस <laughs> जे फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणतात तेव्हा बारा हत्तीचं बळ माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यात येत त्या आघाडी शरदचंद्रजी पवार साहेब and then the